खऱ्या अर्थानं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या मंचर शहरामध्ये काम करत असताना आपण सगळेच जण साहेबांना या ठिकाणी साथ देत असता आणि मग उन्हाळा असो की पावसाळा, आपण त्या ठिकाणी आपला व्यवसाय करत असताना आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करत असता आणि मग कोणताही ऋतू असला तर त्या अडीअडचणीला आपण त्या ठिकाणी मात करत या ठिकाणी आपण आपला व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने करत असता. मग आम्हाला सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला आदेश दिले की या लोकांसाठी आपण काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी केली पाहिजे. मग आजूभाऊ असतील, आमचे दत्ता शेठ असतील किंवा आमच्या ताई असतील, या सर्व शहरा बँकेचे जेवढे आमचे संचालक आहेत त्यांना साहेबांनी आदेश काढून त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या शरद बँकेच्या मार्फत एक छत्री देण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि मग अशा अनुषंगाने आपण खऱ्या अर्थानं जो गरजवंत आहे, जो खऱ्या अर्थानं तो सर्वेसुद्धा आपण केला की खरंच गरज कोणाकोणाला आहे, मग त्या हिशोबाने आपण त्या ठिकाणी या छत्र्या देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेणार आहोत. आणि मी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो.
आज शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून जे फळविक्रेते असतील, भाजीपालेवाले असतील की जे गरजू आहेत अशा तळागाळातील व्यक्तींबरोबर आणि अशा छोट्या मोठ्या उद्योगा करणाऱ्या व्यक्तींबरोबर जाण्याचा मानस आज शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून झालेला आहे. आणि कुठेतरी आपण त्याची उतराई व्हावी म्हणून त्यांनी बँकेच्या माध्यमातून सर्व संचालक मंडळ असेल, अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून आपण त्यांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. तर तो कार्यक्रम आज आपल्या कार्यकर्ते आणि संचालकांच्या मार्फत आणि बँकेचे कर्मचारी यांच्या मार्फत आज आपण संपन्न करत आहोत.
बँकेचे चेअरमन माननीय देवेंद्र शेठ शाह आणि व्हाईस चेअरमन विवेकदादा वळसे पाटील यांच्या आणि सर्व संचालकाच्या आणि सर्व सभासदांच्या मार्फत जे आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये जे फळ विक्रेते आहेत, भाजी विक्रेते आहेत, या लोकांच्या उन्हापासून असेल, पावसापासून असेल संरक्षण करण्यासाठी बँकेने आणि सर्व सभासदांनी एक निर्णय घेतला की या लोकांना काहीतरी आपण दिलं पाहिजे. म्हणून त्या निमित्ताने या आंबेगाव तालुक्यातील सर्व फळ विक्रेत्या, भाजी विक्रेत्यांसाठी सर्वांना छत्री वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि ते काम करत असताना आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर् मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे.
आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शाह, विवेकदादा वळसे पाटील, सर्व म्हणजे शरद बँके सर्व संचालक मंडळ सर्वांनी जवळजवळ शंभर एक व्यापारी, भाजी विक्रेते असन, फळ विक्रेते असन, सर्व आम्हा व्यापाऱ्यांना त्यांच्या संरक्षणासाठी ऊन, वारा, पाऊस या संरक्षण छत्रीचं जवळजवळ शंभर छत्रीचं वाटप केल्याबद्दल नामदार वळसे पाटील साहेबांचं, देवेंद्र शेठ शाह, शरद बँके सर्व संचालक मंडळ आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे शिवाजीदादा आढळराव पाटील सर्वांच्या वतीने शंभर छत्र्याचं वाटप केलेलं आहे व्यापाऱ्यांना. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या वतीनं सर्वांचं सर्वांच्या वतीने मी त्यांचा आभार मानत आहे. धन्यवाद.